का? त्यांनी म्हणले हे ग्रंथात लिहिले म्हणून आम्ही सांगतोय, दुसरं देव बोंबलं जात आपली ताकद नाही. हे बापू कलावंतानं सांगितले, माझ्या मामांचा जगात झेंडा लागल. मग हे घडल्यानंतर बापू कलावंत मुसलमानाचा होता, पण हे घडल्यानंतर कपाळ भरून भंडारा लिहायला लागला. काय मुसलमान समाजाचा बापू कलावंत कपाळ भरून भंडारा ले लागला. ऐका, माझ्या बाळूमामांनी धनगराच्या कुळात अवतार घेतला, मग काय नुसत्या धनगराचा उद्धार केला का? अजिबात जात धर्म काहीच बघितलं नाही. माझ्या बाळूमामांनीच नाही, सर्व साधू संतांनी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अजिबात कुणीच मतभेद केला नाही. अरे आपण मतभेद करतोय ते आपण करतोय. म्हणून त्या बापू कलावंतांना आनंदानं हे कृत्य केलं आणि बाळूमामाने माझ्या जात धर्म भेद अजिबात मानला नाही. म्हणून काय सांगितलं, सूर दाखवा. हे जात धर्म भेद भाव नाही कधी मानला, जात धर्म भेद भाव नाही कधी मानला, बापू कलावंतान भंडारा बघा लावला, बापू कलावंतान भंडारा बघा लावला.
जात धर्म भेदभाव नाही कधी मानला, जात
नाही कधी मानला,
बापू कलावंतान भंडार बघा लाविला, बापू कलावंतान भंडार बघा लाविला.
बापू कलावंतावर ब्रिटिशांचे वारंट, ब्रिटिशांचे
ब्रिटिशांचे वारंट, ब्रिटिशांचे वारंट,
कसं जगावं कुठं राहावं त्याला नव्हतं समजत,
त्याला नव्हतं समजत, त्याला नव्हतं समजत.
शरण जाता मामा बोले बाप्या का आला इथं, बाप्या
बाप्या का आला इथं, बाप्या का आला इथं.
ए धडधाकट तू निर्भीड जगतो का रे भीत भीत जगतो
का रे भीत भीत रडतो का रे भीत भीत.
मामांच्या सेवे काळात, मामांच्या सेवे काळात चमत्कार हा घडला, बापू कलावंता भंडारा लावला,
बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा.
जात धर्म भेद भाव नाही कधी मानला, जात धर्म भेद भाव नाही कधी मानला,
बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा, बापू कलावंतान भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला. बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा लाविला.
बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा असून सुद्धा कपाळ भरून भंडारा लावत होता आणि माझ्या मामांना जात धर्म अजिबात मानला नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, माझ्या बाळूमामा सारख्याचा संतांचा जगासाठी दुसऱ्यासाठीच अवतार असतो.
अवतार तो माधराया कार्याला, अवतार तो माधराया कार्याला, अवतार तो माधराया कार्याला, अवतार तो माधराया कार्याला.
उतराया तन जीवा, उतराया तन जीवा.